नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Guru Classes च्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहेत स्वाध्याय एक पॉईंट सहा, त्याच्यातला पहिला प्रश्न. तीन चार शून्य हे अंक असलेली लहानात लहान पाच अंकी संख्या पुढीलपैकी कोणती? या ठिकाणी दिलेले अंक तीन आहे. या तीन अंकांचा वापर करून आपल्याला लहान लहान पाच अंकी संख्या तयार करायची आहे. सुरुवातीला छोटा अंक घेतला मी थ्री, थ्री नंतर घेतो आपण झिरो. मग ह्या ठिकाणी जर झिरो मी टू वेळेस आणखी जास्त घेईन, वन टू, त्यावेळेसच आपली लहानात लहान संख्या तयार होईल. ही पर्याय ए मध्ये नाही, बी मध्ये नाही, त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. पुढचा प्रश्न दुसरा, एक हा अंक एक ते शंभर या संख्या लिहिताना किती वेळा लिहावा लागेल? किती वेळा म्हणजे किती वेळा तो पुन्हा पुन्हा येईल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, एक ते शंभर मध्ये एक हा अंक एकवीस वेळा येतो. या गोष्टी तुम्हाला माहित असल्या पाहिजे. आणि संख्या विचारल्या तर वीस आहेत. चला, याचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक बी. पुढचा प्रश्न आहे तिसरा, पुढील पैकी जोडमूळ संख्यांची जोडी कोणती? आता जोडमूळ म्हणजे ज्या ठिकाणी जोडमूळ संख्या, आता दोघी ठिकाणी या ठिकाणी मूळ संख्या असल्या पाहिजे. पहा या ठिकाणी आता इथं फाईव्ह आहे, सेवन, ही पण मूळ संख्या आणि ही पण मूळ संख्या आहे. या दोघी संख्यांमध्ये एक अंकाचा म्हणजे सहा हा गॅप आहे, एका अंकाचा गॅप असला पाहिजे, ते असतात जोडमूळ संख्या. अशा एकूण एक ते शंभर मध्ये आठ जोडमूळ संख्या आहे. या ठिकाणी तेरा ही मूळ संख्या आहे पण पंधरा नाही, म्हणून ए येणार नाही. बी मध्ये एकोणतीस मूळ संख्या आणि एकतीस पण मूळ संख्या आहे आणि त्यांच्यामध्ये तीस हा एका अंकाचा गॅप आहे, म्हणजे योग्य पर्याय मिळाला आपल्याला बी. पुढचा प्रश्न आहे चौथा, शून्य, नऊ आणि सहा या अंकांनी बनणाऱ्या सर्वात लहान तीन अंकी संख्येचा आणि सर्वात मोठ्या तीन अंकी संख्येचा गुणाकार आहे. आता सर्वात मोठी संख्या नाईन सिक्स झिरो मल्टिप्लाय यांच्यापासून सगळ्यात लहान संख्या सिक्स झिरो नाईन यांचा गुणाकार nine zero zero, nine six जा फिफ्टी फोर, फिफ्टी फोरचा four five carry, nine nine जा एटी वन, एटी वन मध्ये सिक्स फाईव्ह मिळवले तर एटी सिक्स, ही संख्या झाली म्हणून इथं zero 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 आणखी पुन्हा टू झिरो. आता दोन संख्याने सोडवलं गेलं म्हणून या ठिकाणी मी दोन झिरो देईल. Six zero zero six six जा थर्टी सिक्स, थर्टी सिक्सचा six three carry, six nine जा फिफ्टी फोर होतात, फिफ्टी फोर मध्ये थ्री मिळवले तर फिफ्टी सेवन. यांची बेरीज करूया. Zero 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 four zero zero four six हा जसा तसा, एट आणि सिक्स फोर्टीन चा फोर वन कॅरी, सेवन आणि वन एट हा फाईव्ह जसास तसा. पाच लाख चौऱ्याऐंशी हजार सहाशे चाळीस. पर्याय ए मध्ये नाही, पर्याय क्रमांक बी त्याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे पाचवा, चौरस, वर्तुळ आणि त्रिकोण यामध्ये कोणता अंक आहे? दोन हजार सोळाला आलेला हा प्रश्न. त्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा या ठिकाणी चौरस, नंतर आपल्याला काय सांगितलंय त्रिकोण आणि वर्तुळ, त्यामुळे ह्या संख्या येणार नाही, ही पण येणार नाही कारण तिघींमध्ये असली पाहिजे. चौरस, वर्तुळ आणि त्रिकोणात तीन पण येणार नाही कारण ती वर्तुळात नाही, दहा नाही कारण ती त्रिकोणात नाही, सहा जर घेतली ती त्रिकोणात नाही, नऊ चौकोनात नाही, मग उरले काय सेवन म्हणजे सात. पर्याय क्रमांक सी त्याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे सहावा, एक्स वाय झेड आणि टी या संख्यांमध्ये वापरलेला कमाल अंक सात आहे व तो प्रत्येक संख्येत एकदाच वापरलेला आहे, बाकीचे अंक ज्ञात नाही. तर एक्स वाय झेड आणि टी यामध्ये कमाल संख्या आहे. मग आता पहा विद्यार्थी मित्रांनो, कमाल म्हणजे तुम्हाला सांगितलेली आहे मोठी संख्या. मग या ठिकाणी मोठी संख्या इथं सात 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 दिलेली आहे. ज्या ठिकाणी याचे आपल्याला काय सांगितले एकदाच वापर केलेले, मग एकदाच वापर केले असल्यामुळे काय सात पेक्षा सर्व संख्या लहान येणार आहेत. ही आहे सेवन हंड्रेड म्हणजे सातशे, ही आहे सात हजार, ही आहे सत्तर आणि ही सात. सगळ्यात मोठी संख्या जी येते ती सात हजार म्हणजे ती आहे वाय. पर्याय क्रमांक बी त्याचं योग्य उत्तर. आपल्याला तेच विचारण्यात आलं होतं.
पुढचा प्रश्न आहे सातवा, तीन शून्य आठ दोन सात हे अंक एकदाच घेऊन बनणारी पाच अंकी लहानात लहान विषम संख्या कोणती? ती लहानात लहान असली पाहिजे आणि विषम असली पाहिजे. पहा विद्यार्थी मित्रांनो, लहान संख्या तयार करताना सुरुवातीला लहान अंक टू, नंतर त्यावर मोठा झिरो घ्यावा लागेल. सॉरी, काय लहान संख्या मग झिरो, नंतर थ्री, थ्री पेक्षा मोठा सेवन आणि एट येतो. पण या ठिकाणी जी संख्या येते शेवटी ती येते सम, आपल्याला विचारलेले विषम, म्हणून या दोन अंकांची आपल्याला अदलाबदल करायची. म्हणून टू झिरो थ्री हे अंक जशास तसे, हा एट इथं आणि सेवन. आता पर्यायामध्ये आपल्याला ही संख्या शोधायची आहे. वीस अडोतीस सात, पर्याय ए नाही, पर्याय बी नाही, पर्याय क्रमांक सी त्याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे आठवा, पुढील बेरजेमध्ये गायब असलेला अंक शोधून काढा. दोन हजार पंधराला आलेला हा प्रश्न आहे. मी या ठिकाणी बेरीज करतो. एट आणि सेवन फिफ्टीन होतात, फिफ्टीनचा फाईव्ह वन कॅरी केला. थ्री आणि वन फोर होतात, फोर मध्ये जर वन मिळवला तर फाईव्ह होतात, म्हणजे या ठिकाणी आपल्याला संख्या अंक मिळाला वन. टू मध्ये किती मिळवले तर इलेवन, कारण इथं वन आलेला आहे, म्हणजे टू पेक्षा मोठा अंक आहे का इथं छोटा, म्हणजे इथं काय मोठी संख्या घ्यावी लागेल. मग या ठिकाणी जर मी नाईन घेतला, टू प्लस नाईन इलेवन होतात, इलेवनचा one, one carry, four plus one five. आता फाईव्ह मध्ये किती मिळवले तर एट होतील, थ्री. या ठिकाणी या स्टारच्या ठिकाणी थ्री इथं ए मध्ये नाही, स्टारच्या ठिकाणी थ्री इथं नाही, इथं आहे वन आहे आणि नाईन पण आहे, म्हणजे योग्य उत्तर मिळालं आपल्याला पर्याय क्रमांक सी. पुढचा शेवटचा प्रश्न आहे, या संख्येतील पाचच्या स्थान मूल्यांची बेरीज किती आहे? दोन हजार एकोणीस ला आलेला हा प्रश्न. आता स्थान मूल्य म्हणजे काय, त्यांची स्थानिक जागा, त्यांची बसायचे स्थान. मग आता हा फाईव्ह जशास तसा, one two three four five, one two three four five zero दिली. त्यानंतर आहे फाईव्ह, हा जसाच तसा आणि नंतर झिरो. पहा या ठिकाणी यांची आपल्याला करायची बेरीज, zero five zero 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 five. या ठिकाणी पाच लाख पन्नास उत्तर आहे, पर्याय ए मध्ये नाही, बी मध्ये नाही, सी मध्ये नाही, म्हणजे योग्य उत्तर मिळालं आपल्याला पर्याय क्रमांक डी. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, भेटूया उद्याच्या दिवशी पुढच्या व्हिडिओमध्ये.